नमस्कार, विशेष बातमी समोर येते. श्री छत्रपती शिवाजीराजे सार्वजनिक वाचनालय घेरडी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. श्री छत्रपती शिवाजीराजे सार्वजनिक वाचनालयामध्ये विविध कार्यक्रम व जयंती उत्सव साजरे केले जातात. त्याचप्रमाणे 14 एप्रिल 2025 रोजी वाचनालयामध्ये विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी सर्वप्रथम प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून घेरडीगावच्या विद्यमान सरपंच धुरप्पाबाई देवकते व ग्रामपंचायत सदस्य श्रावणी जगदने यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर धम्मवंदना करण्यात आली. यावेळी प्राथमिक शिक्षक संतोष घुटुकडे, परमेश्वर गेजगे, यशराज प्राथमिक प्रशालेचे शिक्षक अविनाश लांडगे, माजी सरपंच दिलीप मोटे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती व महापुरुषांची जयंती का साजरी करायची याबाबत अनेक उदाहरणे देऊन आपले अनमोल मार्गदर्शन केले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घेरडीचे शिक्षक भजनावळे यांनी स्वलिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती गीत गायन केले व समाज प्रबोधन केले. त्यानंतर वाचनालयाचे अध्यक्ष अमोघ सिद्ध कोळी यांनी वाचनालयाची माहिती व उपस्थितांना वाचनालयाच्या अडीअडचणी सांगितल्या व वाचनालयाचे वाचन वार्षिक सभासद होण्याची विनंती केली. या जयंती प्रसंगी घेरडी गावच्या विद्यमान सरपंच धुरप्पा देवकते, ग्रामपंचायत सदस्य श्रावणी जगदने, माजी पंचायत समिती उपसभापती तानाजी चंदन शिवे, माजी सरपंच दिलीप मोटे, राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य आबा मोटे, CBS news मराठीचे संपादक चांदभैया शेख, पत्रकार सचिन चंदन शिवे, माजी सरपंच शंकर जगदने, माजी सरपंच प्रतिनिधी वयाजी लवटे, ग्रामपंचायत सदस्य अविनाश जगदने, युवा उद्योजक व समाजसेवक धर्मेंद्र पप्पू कांबळे, सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर गेजगे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक घेरडी भजनावळे शेजाळ, प्राथमिक शिक्षक संतोष घुटुकडे, यशराज प्राथमिक प्रशालेचे शिक्षक अविनाश लांडगे, छत्रपती शिवाजीराजे सार्वजनिक वाचनालय घेरडीचे अध्यक्ष अमोघसिद्ध कोळी, कार्यवाहक व माजी सरपंच तुकाराम आवताडे, सुरेश देवकते, पोपट जगदने, मिस्त्री काटे, भीमसैनिक, वाचक वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक ग्रंथपालक शशिकांत कोळी यांनी केले, तर आभार कार्यवाहक तुकाराम आवताडे यांनी मानले. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, CBS news Marathi, Sangola.